माझे नाव विमल दत्तात्रय वाणी. आज शुक्रवार, देवी जागर, धनाई पुनाईचे गाणे. किती सांगू मी सांगू कुणाला, आज आनंदी आनंद झाला, आज आनंदी आनंद झाला. किती सांगू मी सांगू कुणाला, आज आनंदी आनंद झाला, आज आनंदी आनंद झाला. किती सांगू मी सांगू कुणाला, आज आनंदी आनंद झाला, आज आनंदी आनंद झाला. जेर्णपाडी गावी बुराई काठी चंद्राने दर्शन दिले. जेर्णपाडी गावी बुराई काठी चंद्राने दर्शन दिले. दीपज्योत लावून औक्षण करून सूर्यदेव पूजिला. दीपज्योत लावून औक्षण करून सूर्यदेव पूजिला. आज आनंदी आनंद झाला, आज आनंदी आनंद झाला. किती सांगू मी सांगू कुणाला, किती सांगू मी सांगू कुणाला, आज आनंदी आनंद झाला, आज आनंदी आनंद झाला. भक्त ध्यास धरी आई आठवण करी, भक्त ध्यास क धरी आई आठवण करी, भक्त आला ग आईच्या भेटीला, भक्त आला ग आईच्या भेटीला. आज आनंदी आनंद झाला, आज आनंदी आनंद झाला. किती सांगू मी सांगू कुणाला, किती सांगू मी सांगू कुणाला, आज आनंदी आनंद झाला, आज आनंदी आनंद झाला. मूर्ती आहे साजरी माता आहे हासरी, मूर्ती आहे साजरी माता आहे हासरी, बकर ये भक्त येती ग तुझ्या मंदिरात, भक्त येती ग तुझ्या मंदिरात. कोणी म्हणे धनाई कोणी म्हणे पुनाई, कोणी म्हणे धनाई कोणी म्हणे पुनाई, कोणी म्हणे ग तिला कुलस्वामिनी, कोणी म्हणे ग तिला कुलस्वामिनी. आज आनंदी आनंद झाला, आज आनंदी आनंद झाला. किती सांगू मी सांगू कुणाला, किती सांगू मी सांगू कुणाला, आज आनंदी आनंद झाला, आज आनंदी आनंद झाला. आई तुला नावे किती तुझे रूप किती, आई तुझे नावे किती तुझे रूप सांग किती, भक्त येती ग दर्शनाला, भक्त येती ग तुझ्या दर्शनाला, भक्त येती ग तुझ्या दर्शनाला. आणि आज आनंदी आनंद झाला, आज आनंदी आनंद झाला.
किती सांगू मी सांगू कुणाला, किती सांगू मी सांगू कुणाला, आज आनंदी आनंद झाला, आज आनंदी आनंद झाला. धनाई आली पुनाई आली माझी माझ्या दारा, धनाई आली पुनाई आली आली माझ्या दारा. तिचे औक्षण करा, सोबतीला परशुराम बाला, सोबतीला परशुराम बाला. आज आनंदी आनंद झाला, आज आनंदी आनंद झाला. किती सांगू मी सांगू कुणाला, किती सांगू मी सांगू कुणाला, आज आनंदी आनंद झाला, आज आनंदी आनंद झाला. पौर्णिमेचे रात्र दिव्याचे लखलखाट, पौर्णिमेचे रात्र दिव्याचे लखलखाट. खणा नारळाची ओटी भरू, खणा नारळाची भरू ग ओटी. भक्त आरती करती आई आशीर्वाद देती, भक्त आशीर्वाद कर आरती करती आई आशीर्वाद देती. आज आनंदी आनंद झाला, आज आनंदी आनंद झाला. किती सांगू मी सांगू कुणाला, आज आनंदी आनंद झाला, आज आनंदी आनंद झाला. किती सांगू मी सांगू कुणाला, आज आनंदी आनंद झाला, आज आनंदी आनंद झाला. धनाई पुणे माता की जय, कुलस्वामिनी माता.